बिझी असतो. रोल वगैरे आपण काय समजून घेत नसतो. आता सूत्रधार म्हणजे नेमकं काय सांगा ना, काय वाटतं असं सूत्रधार म्हणजे? नाही नाही हो, आता सुरू व्हायच्या आधी मला घरी जावं लागेल. नाही नाही, सूत्रधार म्हणजे तसं काय नाही, मोठं काय नाही. लेखकाचा कंटाळा आहे, दिग्दर्शकाचा आळस आहे, काही मोठं नाहीये. एखादा प्रसंग लिहिता आला नाही ना की टाकायचं सूत्रधाराला, तो नेतो मग कथानक पुढे. हे सूत्रधार म्हणून माझं 475वं नाटक आहे. काय?
नमस्कार मित्रांनो, आपण या नाटकातील बाकी कलाकारांना तर भेटलोच याआधी आणि त्यातील एक महत्त्वाचे कलाकार म्हणजे शंतनू रांगणेकर, ज्यांचं आम्ही अर्धं काम आत्ता बघितलं इंटरव्हलच्या आधी, खूपच मस्त काम केलेलं आहे. तर त्यांना आपण विचारूया की हे सूत्रधार भूमिका आणि ह्या ठरता ठरता ठरेना या नाटकातली भूमिका तुमच्यापर्यंत कशी पोहोचली?
तर बेसिकली जे डिरेक्टर आहेत आपल्या नाटकाचे स्वप्नील बारसकर, ह्यांचा मला एकदा मेसेज आलेला.
येस.
त्यांनी मला विचारलेलं की यार नाटक करायला आवडेल का?
ओके. हां.
आणि माझं असं होतं की खूप वर्ष झालं मला थिएटर करायचं होतं, पण मला संधी मिळत नव्हती किंवा मी प्रयत्न करत होतो पण ते क्रॅक नव्हतं होत.
येस, चांगलं नाटक.
आणि असं समोरनं आल्यानंतर मी म्हटलं की मला तर नाटक करायची प्रचंड इच्छा आहे म्हटलं.
बरोबर.
तर त्यांनी स्क्रिप्ट पाठवली, मी स्क्रिप्ट वाचली, त्यांनी मला सांगितलं की सूत्रधारी भूमिका आहे. त्याच्यानंतर थोडंसं दडपण आलं मला, कारण की एवढे 9 कॅरेक्टर आहेत ते वेगवेगळे.
9 कॅरेक्टर आहेत, भरपूर कॅरेक्टर.
हो, तर त्याच्यामुळे ते करायचं, पण ते खूप चॅलेंजिंग वाटलं मला. आणि मी म्हटलं की मी I am in for it, मला हे करायचंच आणि मला खूप आवडेल.
चॅलेंजिंग, येस येस. बरोबर.
आणि मग आमची तालीम सुरू झाली, आमची रिडिंग सुरू झाली आणि त्याच्यात त्यांना आवडलंच. आणि मग ते म्हणाले की yes, you are there for Sutradhar.
आणि एकाच नाटकामध्ये इतक्या भूमिका करणं म्हणजे ते एकतर मला वाटतं खूप कमी जणांनाच असं भेटत असेल, ते तुम्हाला भेटलेलं आहे आणि एकदम वर्सटाईल वेगवेगळ्या भूमिका आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो, बरोबर.
तर ह्यातली तुम्हाला त्यातल्या त्यात कुठलं एक कॅरेक्टर तुम्हाला आवडलं की हा हे कॅरेक्टर करायला ह्यातलं मजा येते?
दोन कॅरेक्टर तसे जे मला खूप आवडतात. एक वनिताला बघायला जे 47 वर्षाचा जो एक माणूस येतो ते कॅरेक्टर मला प्रचंड आवडतं.
हां हां हां, ते बघितलं आम्ही.
आणि दुसऱ्या अंकात आता तुम्ही बघाल धर्मराज म्हणून एक कॅरेक्टर आहे, ते कॅरेक्टर पण खूप मजा आहे.
येस येस.
म्हणजे हे दोन कॅरेक्टर जिकडे बॅटिंग करण्याचा पूर्ण स्कोप आहे आणि मी काहीही करू शकतो, म्हणजे तेवढी लिबर्टी आहे मला.
अच्छा. हां हां. येस.
आणि इन जनरल सूत्रधार करायलाही मला प्रचंड आवडतो, कारण की तो एकमेव कॅरेक्टर अख्ख्या नाटकात जो फोर्थ वॉल ब्रेक करून लोकांशी संवाद साधतो.
हां. प्रचंड आवडतं. येस. आणि आतापर्यंत म्हणजे किती नाटकं तुमची झाली आणि त्यातल्या त्यात तुमचं म्हणजे फेवरेट कुठलं नाटक होतं?
नाही, ॲक्च्युली मी लहानपणीच नाटक केलं, त्याच्यानंतर मी थिएटर केलं, ते कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धा आणि या सगळ्या गोष्टींमध्ये थिएटर केलं. मी नाटक केलंच नाही, त्याच्यामुळे तसं बघायचं झालं तर हे पहिलं माझं व्यावसायिक नाटक आहे.
हां हां.
तर आणि आधी लहानपणी जे केले तेव्हा मी बालकलाकार होतो.
Yes yes.
Appu अस्वल्या करी गुदगुल्या, ICU म्हणून अशी नाटकं केली.
हां हां.
पण हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे, त्याच्यामुळे हेच आहे जे आहे ते.
पहिलं.
बरेच एक्सपिरियन्स कलाकार पण आहेत, म्हणजे वनिता खरात आहे, सागर देशमुख आहे, तर त्यांच्याबरोबरचा अनुभव कसा आहे तुमचा नाटक?
हो. खूप खूप छान आहे. म्हणजे ते दोघंही एवढे समजून घेणारे कलाकार आहेत ना, म्हणजे ऑफकोर्स त्यांची आर्ट आणि क्राफ्ट तर खूपच कमाल आहे. म्हणजे सागरदादा असेल, वनिता असेल, इनफॅक्ट काका असतील, अर्पिता असेल, मृणाल, जेवढेही कलाकार आहेत, तर त्याच्यामुळे ना त्यांच्याबरोबर काम करायला फार मजा आली, कारण की त्यांनी खूप समजून घेतलंय मला, त्यांनी मला खूप मदत केली माझ्या कॅरेक्टरसाठी, इम्प्रोव्हायझेशनसाठी.
येस येस हां, प्रदीप जोशी सर. बरोबर.
आणि इन जनरल नाटकाला पुढे घेऊन जाणारे दोन कलाकार आहेत, वनिता आणि सागर, ते लीड आहेत. आणि मला असं वाटतं की खूप वेगळं काम ते लोक करतायत. म्हणजे वनिता पण झाली, जी हास्यजत्रेत आपण तिला बघतो आणि या नाटकात ती काम करते, प्रचंड वेगळं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं there is a huge scope in their craft आणि मला असं वाटतं की ते नाटकाला त्यामुळेच ते न्याय मिळतोय.
बरोबर. नाटकाचं नाव आहे ठरता ठरता ठरेना. त्यातीलच आपल्या सोबत आहेत एक सिनियर कलाकार म्हणजे प्रदीप जोशी सर. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि हे नाटक काय आहे आणि कशा पद्धतीने हे वर्क होते आता आणि त्याचा विषय काय आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, नाटकाचा प्लॉट काय आहे आणि काय नाटक आहे हे सांगा आपल्या प्रेक्षकांना.
हे बघा, ठरता ठरता ठरेना हे जे शीर्षक आहे त्याच्यावरून काहीतरी ठरत नाहीये हे आपल्याला कळतं.
येस. ओके. येस.
तर याच्यामध्ये समाजातला एक महत्त्वाचा प्रश्न घेतलेला आहे की आपण काय करतो की ठराविक वयात त्या त्या गोष्टी झाल्याच पाहिजेत असा एक अट्टाहास आहे, तो कितपत योग्य आहे?
बरोबर. हां,
तुमची करिअर चांगली चालू असेल पण ठराविक वयात लग्न नाही ठरलं तर किती मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट, प्रेशर असतं एक.
हां, आणि मग त्या व्यक्तींना नातेवाईकांचे आणि समाजाचे काय अनुभव येतात, हा महत्त्वाचा प्रश्न घेऊन हे नाटक
येस, बरोबर. म्हणजे आत्ताचा एक ज्वलंत प्रश्नच आहे हा, कारण हे आपल्याला बाहेरच्या सामाजिक जीवनामध्ये पाहायला भेटतंच सगळीकडे की एखाद्याचं लग्न समजा ठरत नसतं किंवा ते काही कारणास्तव त्याचं फायनान्शियल इश्यू असो किंवा काही त्याचे इश्यू असो, त्याच्यामुळे ते लांबणीवर जातं.
आहे सगळीकडे. हो.
तर त्या हिशोबाने तर हे विषय थोडा गंभीर आहे, तर नाटक आपलं गंभीर असेल की म्हणजे कॉमेडी आणि इमोशनल कशा पद्धतीचं नाटक?
नाही, काय आहे, विषय हा गंभीर आणि महत्त्वाचा असला तर तो अत्यंत खेळकर पद्धतीने मांडलेला आहे.
ओके.
त्या ह्याच्यामध्ये आमच्या नाटकामध्ये संगीत आहे उत्तम प्रकारे, त्याचप्रमाणे काही अगदी हसणारे, खेळणारे, तुम्हाला हसवणारे प्रवेश पण आहेत आणि योग्य त्या ठिकाणी त्याचं गांभीर्यही प्रेक्षकांपर्यंत पोचलं पाहिजे अशा प्रकारेही ते नाटक बसवलेलं आहे.
येस. ओके. येस, बरोबर.
त्यामुळे तो बघण्यासाठी एक अत्यंत प्रेक्षणीय असा प्रयोग आहे.
तरी आता आपले म्हणजे ह्या नाटकाचे किती प्रयोग झाले आणि प्रतिसाद कसा आहे लोकांचा आपल्याला?
आमचा रौप्य महोत्सव झालेला आहे नुकताच आणि आता त्याच्या पुढची घोडदौड सुरू आहे.
ओके.
सर्व वर्तमानपत्रांनी किंवा तुमच्यासारखे लोकांनी खूप ते नावाजलेलं आहे ना.
येस. आणि प्रतिसाद लोकांनी म्हणजे नाटक बघून झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला नंतर भेटायला येत असेल तर कशा प्रतिक्रिया आहेत तुम्हाला?
हां, तर त्यांनी सांगितलं की अरे हे खरोखरच आहे, तुम्ही बरं झालं ह्याच्यावर नाटक केलं. काही काही कपल्स तर आम्हाला येऊन भेटली की म्हणाले आम्ही याच्यातूनच गेलेलो आहोत, आमचं लग्न ठरत नव्हतं, हे ठरत नव्हतं म्हणून, पण बघा आता आम्ही तुमच्यासमोर उभे आहोत.
बरोबर.
म्हटलं हे तर उत्तमच आहे.
बरोबर, म्हणजे झालं.
<laughs>
सर, आता म्हणजे तुमचं नाटक इतके चालू असतील, परत बाकीचं चालू असेल, तर हे कितवं नाटक आहे तुमचं आता आणि इतक्या नाटकांमध्ये हे नाटक तुमच्यापर्यंत कसं आलं?
माझ्यापर्यंत हे नाटक आलं ते आपले कलाकार आहेत योगेश सोहनी, ते अभिनेते आहेत, सध्या एका सिरियलमध्ये काम करतात.
ओके. Yes, yes, yes.
त्यांनी आणि मी 15 ऑगस्ट या सिनेमात काम केलं होतं. तो माधुरी दीक्षितनी निर्माण केलेला होता.
हां, हां. बरं.
त्यांना मी माहिती होतो, त्यांच्यामुळे मी या नाटकात आलो.
ओके. अच्छा.
आणि माझं आत्तापर्यंतचं जे करिअर आहे ते अपंग मुलांचा संगीत आणि कला शिक्षक म्हणून आहे.
ओके.
पण त्याच्याबरोबर असं माहिती होऊन होऊन लोकांनी जेवढं मला बोलवलेलं आहे, कारण मी संगीतकार पण आहे, अभिनेता पण आहे.
ओके. येस.
मी कोर, चिवची चौका, झोंबिवली अशा अनेक चित्रपटात काम केलेलं आहे.
हां, हां. ची व ची चौकामध्ये मस्त काम होतं सर.
अनेक नाटकांना मी संगीत पण दिलेलं आहे. परेश मोकाशींच्या सगळ्या नाटकांना संगीत माझं आहे.
दिलेलं आहे. ओके. येस.
आणि त्यांच्या हरिश्चंद्राची फॅक्टरी आणि चिवची चौका या सिनेमात पण मी आहे. असं करत करत हे नाटक माझ्यापर्यंत आहे.
तरी सर कितवं आता हे तुमचं नाटक असेल आपलं?
माझं अभिनेता म्हणून मला वाटतं की हे 8वं 9वं नाटक असेल आणि संगीतकार म्हणून माझे 10-15 झाले, त्याच्यात हिंदी पण आहे.
अच्छा. आणि आता सर म्हणजे बरेच लोक तर आता येतातच आहेत बघायला, पण इथून पुढे आता आपल्या माध्यमातून जर ज्या लोकांना कळणार आहे तर त्या लोकांना काय सांगाल की हे नाटक बघायला येण्यासाठी तुम्ही प्रेक्षकांना आव्हान काय कराल?
हा एक फ्रेश करमणूक आहे.
ओके.
मुद्दाम काहीतरी हसवायचं हा ही असं आम्ही केलेलं नाही आहे.
नाही.
हा सहजपणे खेळकरपणा तुमच्याबरोबर येईल आणि तो प्रश्न तुमच्यापर्यंत पोचेल आणि तो कुठेतरी तुम्हाला थोडा विचार करायला लावेल.
विचार करायला
त्यामुळे असं हे एक श्रेष्ठ मनोरंजन आहे, म्हणून प्रेक्षकांनी यावं असं मला वाटतं.
ज्यांच्या आयुष्यात ह्या पद्धतीचे समजा काहीतरी चढ उतार चालू असतील त्यांनी हे नाटक नक्की बघा, कारण त्यांना थोडं ह्याची हेल्प पण होईल आणि एक मनोरंजनरित्या तुम्हाला हे एक विषय हाताळलेला आहे तर तोही पाहता येईल. तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि नक्की नाटक बघायला.
धन्यवाद.